नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. गणेश शिंदे मोहोळ सोलापूरचे प्रसिद्ध यूट्यूबर आहेत. भरपूर त्यांना प्रसिद्धी मिळाली, घर बांधलं, गाड्या घेतल्या. पण ते जे पुढे जे करणार आहेत ना, ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. पहिला हा व्हिडिओ बघा, थोडासा मोठा होणार आहे व्हिडिओ, दोन मिनिटाचा, पण पहिला व्हिडिओ बघा, नंतर आपण बोलू याबद्दल.
हम्म.
चला आता गाडी धुतो आता काना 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 एका कारवाच्या खाली होय.
ते पण इथं आहे कारवास मोठाच्या मोठा धबधबा.
हा चल जा पुढे, मग मी येतो गाडी घेऊन मागणं. गाडी धुवायला गिरायक का इथं? धुली का गाडी रे?
हा, गाडी आधीच आपली चकाचक आहे, पण अजून धुवून निघली होय.
गाडी धुली का?
चला, एक नंबर.
भारी वाटलं ना? बस मग आतमध्ये चल.
सोलापूर मोहोळमध्ये ह्या साहेबांचं खूप मोठं नाव आहे. यूट्यूबवर घर, बंगला, गाडी, बंगला सर्व काही घेतलं, इतका मोठा फेम भेटला. पण तुम्हाला लोक फॉलो करतात, तर तुम्ही मुळात अशी चूक करायलाच नको की तुम्ही सरळ बोलताय की मी गाडी जातो त्या ग-, धबधब्याखाली धुवून घेतो. तुम्ही गाडी घेऊन तिथे धुवायला जातात, तुमच्या गाडीला सनरूफ आहे, वरून एखादा दगड येऊ शकतो, छोटा असू द्या मोठा असू द्या, पाण्याच्या प्रवाहाबरोबर तो दगड ज्यावेळेला येणार त्याचा वेग जास्त जाणार, जास्तच असणार त्या दगडाचा वेग. तुमच्या बरोबर फॅमिली, लहान मुलं असतील आणि तुम्ही सरळ त्या धबधब्याखाली गाडी धुवायला घेऊन जाता, हे फक्त मूर्खपणाचं लक्षण आहे. तुमच्याकडून अशी चूक अपेक्षितच नव्हती साहेब. काही होऊ शकतं. ज्या वेळेला घाटमाथ्यावर असा पाऊस होतो ना, तिथलं प्रशासन धबधब्याखाली जाण्यासाठी माळशेज घाट तर खास करून बंद केला जातो ज्या वेळेला जास्त पाऊस पडतो. त्याचं कारण हेच आहे, पर्यटक तिथं पर्यटकांची गर्दी वाढणार, तिथे अपघात होण्याची शक्यता जास्त असते. तर असं साहेब करू नका. पर्यटनाला गेलाय, निसर्गाचा आनंद घ्या, मनमुराद घ्या आपल्या लहान मुलांबरोबर, आपल्या फॅमिली बरोबर. पण अशा काही चुका करू नका की जेणेकरून आपल्या फॅमिलीला किंवा आपल्या मुलांना त्याच्यापासून काहीतरी धोका होईल. तुम्हाला काय वाटतं ह्या व्हिडिओबद्दल नक्की कमेंटमध्ये सांगा.